वर्षात येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी ही केवळ एक तिथी नसून संकटाचा नाश करणारा, नशीब बदलणारा आणि गणपती बाप्पाची विशेष कृपा मिळवून देणारा दिवस आहे. वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी 6 जानेवारी 2026 रोजी येत आहे. हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यास जीवनातील संकटे दूर होतात. विशेषतः जे लोक अडचणीत आहेत त्यांच्यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा आहे. मंगळवारच्या दिवशी येणारी संकष्टी चतुर्थी इतकी प्रभावी मानली जाते की या दिवशी केलेले लहानसे उपाय मोठे चमत्कार घडवू शकतात. अडकलेली कामे मार्गी लागतात. कर्ज, रोग, शत्रू, मानसिक ताण दूर होतो आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. जर तुम्हालाही आयुष्यात सतत अडथळे येत असतील, नशीब साथ देत नसेल किंवा देवाची कृपा हवी असेल तर आज सांगितलेले हे अंगारकी संकष्टीचे उपाय अजिबात चुकवू नका. पहिला उपाय, दुर्वा अर्पण उपाय संकटनाशनासाठी. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या पवित्र दिवशी सकाळी स्नान करून मन शांत ठेवत गणपती बाप्पासमोर श्रद्धेने उभे राहावे. ताज्या हिरव्यागार 21 दुर्वा एकत्र करून त्या प्रेमाने बाप्पाच्या चरणी अर्पण कराव्यात. दुर्वा अर्पण करताना मनात कुठलाही नकारात्मक विचार न ठेवता आपल्या आयुष्यातील अडचणी आठवाव्यात. गणपती बाप्पाला संकटहर्ता मानले जाते, म्हणून या दुर्वांमधून आपल्या दुःखांचा भार त्यांच्यावर सोपवावा. हा उपाय केल्यावर हळूहळू अडकलेली कामे मार्गी लागतात आणि मनावरचा ताण कमी होऊ लागतो. नियमित श्रद्धेने हा उपाय केल्यास आयुष्यातील मोठ्यात मोठे संकटही नक्कीच दूर होते, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. दुसरा उपाय, मंगळ दोष व कर्जनाशन उपाय. मंगळवारच्या दिवशी येणारी अंगारकी संकष्टी ही मंगळ ग्रहाशी संबंधित दोष कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पाला लाल फूल, लाल चंदन आणि मोदक अर्पण केल्यास विशेष फळ मिळते. नैवेद्य अर्पण केल्यानंतर शांतपणे बसून ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. मंत्र जप करताना मनात केवळ कर्जमुक्ती, आर्थिक स्थैर्य आणि अडथळ्यांपासून मुक्तीची भावना ठेवावी.
हा उपाय केल्याने हळूहळू आर्थिक अडचणी कमी होऊ लागतात आणि उत्पन्नाचे नवे मार्ग खुलू लागतात. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की या उपायांमुळे मंगळ दोषाचे दुष्परिणाम कमी होतात आणि जीवनात स्थिरता येते. उपाय तिसरा, नशीब बदलण्यासाठीचा दिवा उपाय. अंगारकी संकष्टी दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात शांत वातावरण निर्माण करावे. गणपती बाप्पासमोर शुद्ध तुपाचा दिवा श्रद्धेने लावून त्या दिवाजवळ थोडेसे तांदूळ ठेवावेत. दिवा लावताना आपल्या आयुष्यातील अडचणी, थांबलेली कामे आणि अपयशाचे विचार मनातून सोडून द्यावेत. जळणाऱ्या दिव्याकडे पाहत काही क्षण मौन पाळून गणपती बाप्पाचे स्मरण करावे. हा दिवा आपल्या जीवनातील अंधार दूर करून सकारात्मकतेचा प्रकाश पसरवतो असे मानले जाते. नियमित श्रद्धेने हा उपाय केल्यास नशिबाची बंद झालेली दारे हळूहळू उघडू लागतात. उपाय 4, मनोकामना पूर्ण होण्यासाठी चंद्रदर्शन उपाय. अंगारकी संकष्टी चतुर्थीला दिवसभर शक्य असल्यास उपवास करून शरीर आणि मन शुद्ध ठेवावे. संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर गणपती बाप्पाला साखर किंवा गूळ श्रद्धेने अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करताना घाई न करता मन शांत ठेवून आपल्या मनोकामनेचा स्पष्ट विचार करावा. गणपती बाप्पाला गोड पदार्थ अर्पण केल्याने जीवनातील कटुता दूर होते असे शास्त्र सांगते. यावेळी केलेली प्रार्थना अधिक फलदायी होते असे अनेक भक्त मानतात. श्रद्धा, संयम आणि विश्वास ठेवला तर मनापासून मागितलेली इच्छा पूर्ण होतेच. उपाय 5, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी स्वच्छता उपाय. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घराची, विशेषतः देवघराची स्वच्छता करणे अत्यंत शुभ मानले जाते. जुने, नकोसे किंवा तुटलेले सामान घरातून काढून टाकून सकारात्मकतेसाठी जागा रिकामी करावी. स्वच्छतेनंतर देवघरात धूप, अगरबत्ती आणि दिवा लावून वातावरण पवित्र करावे. असे मानले जाते की जिथे स्वच्छता आणि सुवास असतो तिथे देवतांचा वास असतो. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांतता अनुभवास येते. स्वच्छ व सकारात्मक घरात गणपती बाप्पाची कृपा सदैव टिकून राहते. भक्तांनो, जर तुमच्या जीवनात दीर्घकाळापासून कोणतीही समस्या चालू असेल तर ती देखील या उपायाने दूर होऊ शकते.
म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. भक्तांनो, जर व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.